नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया कोबीच्या वड्या. त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि चण्याची डाळ का नाही दोन तास मी भिजत घातली होती, मस्त अशी भिजली गेलेली आहे. जर तुम्हाला चण्याची डाळ जर टाकायची नसेल का नाही तर तुम्ही नुसतं चण्याच्या डाळीचं पीठ जरी टाकलं तरी पण चालू शकते. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. पीठ टाकून सुद्धा वड्या मी अपलोड केलेल्या आहेत, खूप चविष्ट होते आणि अशा पण एकदा तुम्ही करून बघा, चव छान येते. थोडंसं काहीतरी वेगळं. छोटा अर्धा चमचा जिरं टाकायचं ह्याच्यामध्ये, कारण मी थोडंसं जिरं कुटून पण घेतलेलं आहे. छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण मी ह्याच्यात टाकणार आहे. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचे बिना पाण्याचं. तर आता कसं फिरवायचं, एकदम बारीक अशी पेस्ट करायची नाही, दरदर आपल्याला पाहिजे. पाण्याचा वापर केला नाही बघा, दरदर करून घेतलेला आहे, एकदम बारीक अशी पेस्ट केली नाही, हलका असा आबडधोबड करायचा ह्याला. आता हे मी वाडग्यामध्ये काढून घेते. वाडग्यामध्ये बघा मी डाळ काढून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये टाकायचा हा कोबी. कोबी काय केलेला आहे माहिती आहे का, अर्धा बारीक केलेला आहे आणि अर्धा थोडासा असा मोठा मोठा चिरलेला आहे. आता हा कोबी किती आहे तर दोनशे ग्रॅम आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं असं मी ह्याच्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. दीड चमचा सगळं मिळून झालेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी एकदम हिंग पावडर, थोडीशी टाकायची हळद, दीड चमचा घेतलेला आहे सफेद तीळ, थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. मोठे असे दरदरे करून घेतलेले आहेत असे धने, बारीक एकदम पावडर असली टाकली तरी चालेल, पण मी जरा थोडीशी अशी मोठी मोठी कुटून घेतलेली आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी कोथिंबीर. तर कोथिंबीर काय केलेली आहे, एक मुठभर घेतलेली आहे, अशी चिरून घेतलेली आहे आणि त्याची देठं पण घेतलेली आहेत. त्यात टाकणार आहे बघा दोन चमचे फक्त बेसन पीठ, कारण की आपण चण्याची डाळ टाकली होती ना, तर फक्त थोडंसं टाकायचं बेसन पीठ आणि एक चमचा टाकायचे तांदळाचं पीठ. ह्या चमच्याच्या मापाने घेतलं होतं गच्च भरून, असं थोडंसं जास्त कमी जरी घेतलं तर चालेल, कारण कसं कोबी जरा जास्त असला तर थोडंसं जास्त लागला. तर हे चांगलं एक जीव करून घ्यायचे आपल्याला. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही बघा, हे असं पाणी सुटतं त्याला. थोडंसुद्धा बघा मी पाणी वापरलेलं नाही आहे. अशा पद्धतीत चांगलं असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर ना मी जरा कोथिंबीर एक वाटी भरून टाकलेली आहे, तुम्ही जर ह्याच्यामध्ये मग पालक पण टाकू शकता, नाहीतर नुसते कोबीचे केले तरी पण चालेल, जसे मी केले तसे पण केले तर चालेल. पण जर तुम्हाला काय वेगळं पाहिजे असेल तर मग टाकू शकता. ह्याच्यामध्ये एक चिमूटभर खायचा सोडा जरी टाकला तरी तुम्ही चालू शकता. आता ह्याला काय करायचं आपल्याला, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अशा गोल करू शकता बरं का, अशा पद्धतीत मस्त अशा निघतात. कारण ह्याच्यामध्ये ना अर्धं मी बारीक केलं होतं एकदम आणि अर्धं थोडंसं असं मोठं मोठं ठेवलं होतं. तर मी काय करणार आहे, प्लेन करणार आहे. कढाईमध्ये बघा मी पाणी ठेवलं होतं गरम करायला आणि त्याच्यामध्ये मी ही चाळण ठेवलेली आहे वडीची. टोपात जरी केलं तर चालेल किंवा कुकरमध्ये जरी तुम्ही केलं तरी चालेल. आणि ह्या वडीच्या चाळणीला काय केलेलं आहे, मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर मी तुम्हाला सांगितलं तुम्ही गोल करा. मी काय करणार आहे, असा गोळा पकडलेला आहे बघा, पहिला तो करून घेते व्यवस्थित मी.
आणि ह्याच्यावर मी थापून घेणार आहे. पाणी बघा आत्ताशी गरम झालेलं आहे. अगोदर जरी उकळून तुम्ही खाली करून ठेवलं, नंतर जरी ठेवलं तरी चालेल. आता हे काय करते मी थोडंसं सरळ करून घेते. मस्त असं बघा मी थापटून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्येच थोडासा पाण्याचा हात लावला होता आणि असं थापटून घेतलेलं. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, सुरीला थोडंसं तेल लावायचं आणि असं दोन तीन जागे करायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये वाफ आपली थोडीशी पाच झाली ना ह्याच्यामध्ये तर लगेच हे शिजून निघतं. आणि ह्याला दहा ते पंधरा मिनटं लागतात. हे बघा अशा पद्धतीचं पाणी चांगलं उकळलेलं आहे. पॅक झाकण ठेवायचं पंधरा मिनटासाठी. तुम्ही दहा मिनटात पण बघू शकता शिजले आहेत का. पंधरा मिनटं बघा शिजल्यानंतर मी खाली काढून घेतलं होतं. पूर्ण थंड होऊन दिलं त्याच्यामध्ये, नंतर खाली काढून घेतलं होतं. एकदम थंड झालेलं आहे. हलकंसं असं गरम गरम वाटतंय, पण असं बघायचं हातानं शिजलं आहे का. पंधरा मिनटानंतर मग गॅस बंद करायचं. त्याच्यात जरी ठेवलं तरी चालतंय किंवा बाहेर काढून जरी घेतलं तरी चालतंय. मी बाहेर काढून घेतलं बघा थंड झाल्यानंतर. आता हे काढून घेते. हे बघा मस्त असं निघालेलं आहे. सरळ करून घेऊया. आणि ह्याचे काय करायचे माहिती आहे का, वड्या पाडून घ्यायच्या. आता हे कसं आपल्या चाळणीला का नाही छोटे छोटे होल असतात ना, त्यामुळे हे वाफेमुळं काय होतं चिटकून बसतं थोडंसं, तेल लावलं तरी पण. पण जरा हातानं जोराचं वरणही केलं का नाही की निघून येतं. हलकंसं जरी चिकटलं तरी चालेल. अशा मी वड्या कापून घेते बघा. आता कापून घेतल्यात बघा, मस्त अशा बघा निघालेल्या आहेत वड्या सगळे. हे बघा, आणि चांगल्या शिजल्या जातात आतपर्यंत बघा जाळीसारखे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यात मग चिमूटभर तुम्ही सोडा घातला तर चालेल, गरज पडत नाही चोळा सोडा टाकायचे. मस्त अशा होतात आणि हे खूप चविष्ट लागतात. तव्यात बघा एक ते दीड पळी मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि हा तवा आहे लोखंडाचा. हे अशा पद्धतीत साईडनं काय करायचं आपण थोडंसं असं हे बघा, हे असं साईडला का नाही थोडंसं हातानं हे करून घ्यायचं, सोडून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. जेवढ्या बसतील तेवढ्या सोडायच्या. ते श्रावण महिन्यात का नाही वड्या वड्या असाव्यात. आता खूप वड्यांच्या रेसिपी मी अपलोड करत असते वेगवेगळ्या पद्धतीनं. आता मी एवढ्या सोडून घेणार आहेत. गॅस आहे मीडियम. आता हे का नाही थोड्याशा तेलावर जरी परतल्या तरी चालत्यात. एवढं तेल टाकून तुम्हाला फ्राय करायची पण गरज नाही आहे. आता एक मिनिटानंतर आपण ह्याला हलवूया, पलटी करून घेऊया आपण. आता हे बघा मस्त अशा जातात आणि तेलकट होत नाही तर आपण आता तेलातच फ्राय करतोय. हे बघा एकदम खुसखुशीत, एकदम कोरड्या कोरड्या होतात एकदम. आणि जर असं प्लेन तव्यामध्ये जर केल्या का नाही तर ह्या साईडला ठेवायच्या आणि दुसऱ्या दुसऱ्या काय करायचं असं मध्ये टाकत राहायच्या. मग बाजूच्या ना एकदम कडक कडक अशा चांगल्या होतात. मग एकदा पलटी मारायच्या आणि साईडला करून घ्यायच्या मग त्या. हे बघा अशा पद्धतीमध्ये आता ह्या साईडून चांगल्या आपण भाजून घेऊया. खालची साईड पण आपली चांगली फ्राय झालेली आहे बघा, मस्त असं गोल्डन कलर आलेला आहे. आता हे काय करते असं काढून घेते आणि चाळणीमध्ये घेतलेलं आहे बघा मी काढून.
ह्या तुम्ही दोन ते तीन दिवस पण ठेवू शकता बरं का. अशा हलक्या हलक्या अशा फ्राय करायच्या आणि ठेवायच्या, नाही तर शिजवून जरी तुम्ही एखाद्या थंड झाल्यानंतर डब्यात ठेवल्या आणि जसं लागेल तशा जरी तुम्ही फ्राय करून किंवा भाजून जरी खाल्ल्या तर चालतात. बघा किती मस्त अशा झालेल्या त्या. ह्या थोड्या वेळात आता तुम्हाला असं हलकंसं वाटत असेल असं तेल, पण एक पाच ते सात मिनिटानंतर एकदम कोरड्या कोरड्या होतात. तर राहिलेल्या मी अशा पद्धतीनं करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.